होत आहे. आणि हे पाचवं आदिवासी धनगर साहित्य संमेलन हे महाराष्ट्रामध्ये अशा वेळेला होत आहे की ज्या वेळेला समाजाची जागृती होणं अत्यंत आवश्यक वाटायला लागलं, अशा वेळेला हे घडत आहे. त्यामुळं या संमेलनाचं विशेष असं महत्त्व आहे. धनगर समाजाची एकूण चार साहित्य संमेलनं यापूर्वी घडली आणि ती अत्यंत चांगल्या पद्धतीनं सोलापूर, लातूर, म्हसवड आणि सांगोला या चारही संमेलनामध्ये समाजामध्ये जनजागृती होण्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीनं झालेलं आहे. लोकांना समाजाचे प्रश्न काय आहेत, साहित्याविषयीचं आकलन किती आहे, साहित्याची जागृती कशी झाली पाहिजे समाजामध्ये, आणि जे तरुण आहेत, कॉलेजची मुलं आहेत, यांच्यामध्ये लिखाणाची प्रेरणा, वाचनाची प्रेरणा या माध्यमातून निर्माण व्हावी हा त्याच्या पाठीमागचा महत्त्वाचा हेतू आहे. म्हणजे सं समाजामध्ये संस्कारशील शिक्षण हे चांगल्या पद्धतीनं जावं याच्यासाठी अशा व्यासपीठांची आवश्यकता होती. कारण मोठ्या व्यासपीठावर आपल्या समाजातल्या तरुण मुलांना संधी मिळत नाही आणि ही संधी या निमित्तानं धनगर व्यासपीठावर आले तर धनगर समाजातली मुलं जी खेड्यापाड्यामध्ये कॉलेजचं शिक्षण घेतात, खेड्यापाड्यामध्ये राहतात, त्यांना त्या संमेलनामध्ये भाग घेण्यासाठी मदत होते. अशा हेतूनं हे याचे संस्थापक या ठिकाणी आहेत डॉक्टर अभिमन्यू टकले साहेब, आणि यांनी अतिशय परिश्रमातनं समाजामध्ये जागृती व्हावी हा मनामध्ये ध्यास घेऊन त्यांनी या संमेलनाची खऱ्या अर्थानं ही स्थापना केली संमेलन करण्यासंबंधात, आणि एक टीम तयार करून त्यांनी समाजामध्ये जागरणाचं काम सुरू केलं. खरं म्हणजे टकले साहेबांचं काम त्यांचं स्वतःचं स्वतः डॉक्टर डॉक्टर आहेत, ते प्राचार्य आहेत, हे सगळं असतानासुद्धा समाजासाठी वेळ देण्यासाठी सातत्यानं त्यांचा प्रयत्न अतिशय वाखाणण्यासारखा होतो. आज सांगलीमध्ये ही पत्रकार परिषद होत आहे, त्यानिमित्तानं या समा या संमेलनाचे हेतू, या संमेलनापासून आपणाला काय आवश्यक आहे, गरजा कोणत्या आहेत आणि ते संमेलन कशा पद्धतीनं यशस्वी करणार आहे याविषयी बोलण्यासाठी आज आपल्याकडं हे दोन अतिथी या ठिकाणी आलेले आहेत. एक या संमेलनाचे आपल्या सर्वांना माहीत असणारे आणि आपल्या समाजामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं प्रयत्न करणारे की समाज जागृतीचा आणि आरक्षणासंबंधात तर पहिल्या प्रथम अगदी जे मुलुख मैदान तोफ जी आपल्या विधानसभेमध्ये धडाडली आणि त्या निमित्तानं विधानसभा विधान परिषदेच्या मध्ये जागरण करून की हे आमचा हक्क जो आहे तो आम्हाला या हक्काचं इम्प्लिमेंटेशन करा, की आम्हाला त्याच्यामध्ये आता स-, ह्याच्यामध्ये सामील करू नका, कारण आम्ही पहिल्यापासूनच बाबा बाबासाहेब आंबेडकरांनीच सामील केलं आहे, मग आता वेगळं सामील पण आम्ही मागत नाही, आम्हाला पाहिजे ते इम्प्लिमेंटेशन पाहिजे, म्हणजे त्याची अंमलबजावणी पाहिजे. हा पहिला आवाज उठवणारे हे आप्पा आहेत. दुर्दैवानं कालचा निर्णय आपल्या सर्वांच्याच दृष्टीनं अतिशय निराशाजनक झाला, पण तरीसुद्धा याच्यामध्ये हार मानायची नाही, कारण जे घटनेला दिलं आहे, जो आमचा हक्क आहे, त्या हक्कापासून आम्हाला जर कोणी वंचित करत असेल तर ते कधीही निसर्गाला सुद्धा पसंत पडत नाही. पुढचा काळ तो ठरवणार आहे की निश्चितपणे आमचे जे हक्क आहेत ना घटनेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले, ते हक्क शाबूत राहण्याच्या दृष्टीनं सुद्धा या जनजागरणाचा उपयोग होणार आहे, या व्यासपीठाचा उपयोग होणार आहे. मी आप्पांना विनंती करतो, पहिल्या प्रथम मी संस्थापक अध्यक्ष अभिमन्यू टकले यांना या संमेलनाच्या विषयी हेतुविचार संबंधात बोलावं अशी विनंती करतो. या सर्वांचं, आपल्या सर्वांचं स्वागत या निमित्तानं सांगलीच्या वतीनं करून मी यांना सुपूर्त करतो.
तर सर्वांना या ठिकाणी माझा मनपूर्वक नमस्कार. या ठिकाणी आपल्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष प्राध्यापक आर एस चोपडे सर,
माजी अध्यक्ष
नाही तुम्ही आणखी अध्यक्षच आहेत, हो तुम्ही संमेलनाच्या दिवसापर्यंत अध्यक्षच आहेत.
आज आहे.
तर आर एस चोपडे सर, आपले नियोजित अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट रामहरी रुपनवर साहेब, माजी आमदार, तसंच आपल्या सांगलीचे धडाडीचे नगरसेवक माननीय विष्णू माने साहेब, नंतर या ठिकाणी ॲक्टिव्ह कार्यकर्ते पांडुरंग रुपनर साहेब, बळवंतरावजी खोत, लोणेशजी विरकर, अमोलजी पांढरे आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व शिक्षक वृंद आणि या ठिकाणी पत्रकार परिषदेसाठी आलेले सर्व मान्यवर पत्रकार. तर सरांनी सांगितलं की आपले चार संमेलनं झाली आणि पहिले दोन आपली संमेलनं शहरामध्ये झाली, सोलापूर आणि लातूर. बाकीचे आपले तिन्ही संमेलनं म्हसवड तर तालुक्याचं प्लेसही नव्हतं अशा ठिकाणी झालं, सांगोल्याला तालुक्याच्या ठिकाणी झालं आणि आता हे बेलाटी हे एकदम खेड आहे, सोलापूरपासून सहा किलोमीटरच्या अंतरावरती आहे, पण ते खेडेगाव आहे. तर अशा तऱ्हेने या ठिकाणी सुद्धा आपल्याला उत्कृष्ट प्रतिसाद मिळतो. तर आपण पाहिलं असेल तर एक दिवसाचा जर कार्यक्रम असेल तर लोक तासभर थांबत नाहीत, पण आपली तीन तीन दिवसाची साहित्य संमेलनं झाली.
तर हे संमेलनसुद्धा उत्कृष्ट पद्धतीने होईल. या संमेलनाचे स्वागताध्यक्ष श्रीराम पाटील बेलाटीकर हे आहेत आणि या संमेलनाचे नियोजित अध्यक्ष आहेत ॲडव्होकेट रामराव रुपनवर, ते माजी आमदार आहेत. आणि नेहमीप्रमाणे आपल्या कार्यक्रमाची रूपरेषा असेल. तर बरेच लोक विचारतात की ह्या संमेलनाचा हेतू काय? तर मी अनेक वेळा ह्याचा हेतू स्पष्ट केलेला आहे की आपल्या महाराष्ट्राची लोकसंख्या तेरा कोटी आहे. तेरा कोटी लोक मराठी बोलतात आणि हे तेरा कोटीचं जे काही लोकसंख्या आहे आणि हे आपल्याकडे मराठी साहित्य संमेलन होतात, त्यांना भरपूर सरकार निधीही देतो, परंतु त्याच्यामध्ये पाहिलं आपण तर निम्म्या खुर्च्याही रिकाम्या असतात, तो भाग वेगळा आहे. परंतु आपलं जे हे साहित्य संमेलन आहे, हे साहित्य संमेलन जे काही वंचित आहेत, मागास आहेत, पुन्हा ज्यांना स्टेज मिळत नाही, जे नवोदित आहेत, ह्या सर्वांसाठी आपलं साहित्य संमेलन आहे. आणि हे साहित्य संमेलन सर्व प्रकारच्या जाती धर्माच्या लोकांसाठी सदैव खुलं असतं. आणि तुम्ही पत्रिका पाहिले असतील, पुरस्कार पाहिले असेल, सर्व जाती धर्माच्या लोकांना आपण पुरस्कार देतो आणि सर्वांना त्यामध्ये सहभागी करून घेतो. आणि जे समाजामध्ये ॲक्टिव्ह काम करणारे नेते आहेत किंवा लेखक आहेत त्यांना आपण अध्यक्षपद देतो. पहिले अध्यक्ष तर संजय सोनवणे होते, ते समाजाचेही नव्हते. तर अशा तऱ्हेने हे आपल्या साहित्य संमेलनाचा महत्त्वाचा हेतू आहे. आणि याचा सगळ्यात महत्त्वाचा का घेतो आपण हे मी तुम्हाला सांगण्याची आवश्यकताच नाही, कारण पत्रकार हा दररोज लिहिणारा आहे, शिक्षक हा दररोज वाचन करणारा आणि लिहिणारा आहे. हे सगळे लेखकच असतात, साहित्यिकच असतात. साहित्य संमेलनातून हे जे काही साहित्य आहे ते निर्माण हो होतं आणि जे काही शिक्षक लोक आहेत ते शिक्षक लोक विद्यार्थ्यांना शिकवतात, पत्रकार त्याचा प्रचार आणि प्रसार करत असतात. अशा तऱ्हेने ही आपली पाच संमेलनं झाली. आणि तुम्हाला थोडक्यामध्ये म्हणजे याची रूपरेषा सांगतो. सकाळी साडेआठ वाजता, साडेआठ ते साडे अकराच्या दरम्यान आपलं साहित्य किंवा ग्रंथदिंडी होईल. ग्रंथदिंडीमध्ये विविध प्रकारचे गुणदर्शन करणारे कार्यक्रम होतील. तर गेल्या वर्षी या ठिकाणी आपण छत्तीस कार्यक्रम घेतले होते, त्याच्यामध्ये यावेळेससुद्धा विशेष कार्यक्रम होतील वेगवेगळ्या प्रकारचे. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं अट्रॅक्शन असतं म्हणजे चोपडे सरांच्या संस्थेतलं एक मुलींचं गजनृत्य, म्हणजे जे आतापर्यंत आम्हीसुद्धा कधी समाजाचे असून ते पाहिलं नव्हतं, परंतु ते उपक्रम चोपडे सरांनी सुरू केलेला अगदी उत्कृष्ट असतंय. नंतर <clears throat> वेगवेगळ्या प्रकारच्या वेशभूषा धारण केलेले जे काय आपले इतिहास पुरुष आहेत ते त्या दिंडीमध्ये असतात. आरोग्यविषयक माहिती देणारे दिंडीमध्ये, ग्रंथदिंडीमध्ये कार्यक्रम ठेवलेले असतात. त्याच्यानंतर एक ग्रंथदिंडीनंतर उद्घाटनाचा कार्यक्रम होईल. उद्घाटनाचा कार्यक्रम बारा ते तीन असा तीन तासाचा होईल. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मान्यवर आहेत. त्या मान्यवरांची नावं मी पत्रिकेमध्ये दिलेत, प्रेस नोटमध्ये बी दिलेली आहेत. <clears throat> तर त्याच्यामध्ये श्रीपाल सबनीस साहेब जे आहेत माजी अध्यक्ष, म्हणजे एकोणनव्वद एकोणनव्वदावे मराठी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष आहेत, ते उद्घाटक म्हणून आहेत. सुशीलकुमार शिंदे आहेत, ते माजी गृहमंत्री आहेत, त्यांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं आहे. पुन्हा नंतर पालकमंत्री आहेत, पुन्हा नंतर राम शिंदे साहेब आहेत, नंतर गोपीचंद पडळकर साहेब आहेत. असे आम्ही समारोपामध्ये आणि उद्घाटनामध्ये हे जे काही दोन्ही महत्त्वाचे कार्यक्रम आहेत त्यामध्ये सर्व प्रकारच्या नेत्यांना आम्ही बोलण्याची संधी देतो. आणि इतर वेळेस जे काही परिसंवाद आहेत त्यावेळेस फक्त वक्ते दोन दिवस त्या ठिकाणी प्रबोधन करत असतात किंवा मार्गदर्शन करत असतात समाजाला. नंतर उद्घाटन झाल्यानंतर एक परिसंवाद ठेवलेला आहे. परिसंवाद झाल्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम आहे चार ते साडेसहा आणि साडेसहा ते साडेआठपर्यंत कवी संमेलन आहे. कवी संमेलनाचे अध्यक्ष विटा इथले रघुराज मेटकरी साहेब, त्यांना आम्ही कवी संमेलनाचा अध्यक्ष केलेला आहे. आणि राज्यातून एक पन्नास कवी त्या त्या ठिकाणी कवी संमेलनासाठी येणार आहेत. दुसऱ्या दिवशी चार परिसंवाद आहेत दीड दीड तासाचे. त्याच्यामध्ये देशभरातून वेगवेगळ्या प्रकारचे जे काही मान्यवर आहेत, साहित्यिक आहेत, त्यांना आपण निमंत्रित केलेलं आहे. आणि दुपारी चार ते सहाच्या दरम्यान समारोपाचा कार्यक्रम होईल. आणि समारोपाचे जे काही अध्यक्ष आहेत कुलगुरू बंडगर साहेब आहेत आणि त्याचं उद्घाटक आहेत श्रीमंत कोकाटे. आणि आपले अध्यक्ष तर आहेतच, कारण त्यांचं अध्यक्षीय भाषण होणार शेवटी. अशा तऱ्हेने आपण जनगणना म्हणून कार्यक्रमाची समाप्ती करणार आहोत. आणि भंडारा भंडारा उधळून येळकोट येळकोट जय मल्हारच्या गजरामध्ये आपण साहित्य संमेलनाचं उद्घाटन करणार आहोत. तर अशा तऱ्हेने आपला भरगच्च कार्यक्रम होणार आहे. तर या ठिकाणी आपण आलात आणि <clears throat> या ठिकाणी चोपडे सरांनी बी सगळ्या सन्मानाची तयारी केलेली आहे, परंतु पत्रकारांना उशीर होऊ नये म्हणून हे लवकर त्यांनी निवेदनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. ठिकाणी या ठिकाणी मी चोपडे सरांना आणि आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो की आपण पहिल्या साहित्य संमेलनापासून या साहित्य संमेलनाला मदत करत आहात. तर जय मल्हार, जय महाराष्ट्र.
यानंतर आदरणीय रुपनर साहेब, माजी आमदार, आपल्याकडं मनोगत आज आणि या संमेलनाचे नियोजित अध्यक्ष.